कोल्हापूरचा युवक ड्रग्जसह ताब्यात, साडे पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त, गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत संकल्प सिद्धी हॉलच्या समोर मोकळ्या मैदानात एक व्यक्ती एम जी हेक्टर वाहनातून अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. गुन्हे अन्वेषणच्या पथकानं एम जी हेक्टर वाहनासह एका इसमास सापळा लावून ताब्यात घेतलं. समीर उर्फ साजन उर्फ पाबलो गुलाब शेख वय एकतीस, राहणार नाना पाटील नगर कोल्हापूर, मूळ राहणार बारामती पुणे असं त्या इसमाचं नाव आहे. त्याच्याकडे बारा ग्रॅम एम डी ड्रग्ज मिळून आला. ही कारवाई दरम्यान त्यांच्या ताब्यातून वापरलेले वाहन, मोबाईल व एम डी ड्रग असा एकूण साडे पंधरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
सदर इसमाच्या ताब्यात मिळून आलेला ड्रग्ज हा त्याने मनीष रामविलास नागौरी राहणार सांगली नाका इचलकरंजी यांच्याकडून घेतला असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलीस पथकाने तात्काळ मनीष रामविलास नागौरी यास ताब्यात घेऊन सदर आरोपीविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली व अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, महेश गवळी, अशोक पवार, अमित सरजे, संतोष बर्गे, वैभव पाटील, विजय इंगळे, विनोद कांबळे, महेंद्र कोरवी, रोहित मर्दाने, शुभम संकपाळ, महादेव कुराडे, नामदेव यादव, राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.